काळ्या मातीत मातीत हिरवं पान, तळ्या काठावर काठावर लिहितोय गाणं. माझ्या बापाक बापाक शेताची खाण, काळ्या शेतावर शेतावर लिहितोय गाणं. माझ्या माईच्या माईच्या हातात इळा, भूक पोटाला पोटाला बसत्यात कळा. काळ्या मातीत मातीत हिरवं पान, तुझ्या काठावर काठावर लिहितोय गाणं. काळ्या मातीत मातीत हिरवं रान, आता बाजारी बाजारी झाला अपमान. शेतकऱ्याच्या कानात बसती वान. काळ्या मातीत मातीत हिरवं पान, तळ्या काठावर काठावर लिहितोय गाणं. सणासुदीला सुदीला कपडा नाही, तेल मिठाचा मिठाचा खडाही नाही. माझं शेतावर शेतावर ईदभर पोट, शहरी साहेब साहेब कपडे कोट. काळ्या शेतात शेतात तुटली बोट, काळ्या मातीत मातीत हिरवं पान, तळ्या काठावर काठावर लिहितोय गाणं. माझ्या बापाच्या बापाच्या डोक्यावर ऊन, तुझ्या घरात घरात रोजच सण. माझ्या बापाचं बापाचं रुसलं मन, काळ्या मातीत मातीत हिरवा चुडा, सात वर्षाची वर्षाची आम्हाला पिढा. काळ्या मातीत.